नमस्कार, आपण पाहत आहात dahanumitranewsnetwork. मी रिया रुपेश पवार महाळुंगेकर आपलं सहर्ष स्वागत करते. गणेश नगर गोळीबार, सुरक्षा व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह. पालघर जिल्ह्यातील बोईसर सारख्या औद्योगिक आणि व्यापारी शहरात भर दिवसा ज्वेलर्स दुकानावर गोळीबार होणे हे केवळ एक गुन्हेगारी प्रकरण नाही, तर स्थानिक सुरक्षिततेतील मोठी पोकळी दाखवणारा इशारा आहे. चतुर्भुज ज्वेलर्सवर झालेल्या दरोड्याच्या प्रयत्नात सुदैवाने जीवितहानी टळली, पण 2 राऊंड फायर करून चोरटे पसार होतात, रिव्हॉल्वर घटनास्थळी सोडतात. ही बाब अत्यंत गंभीर आहे. या घटनेनं स्थानिक व्यापाऱ्यांमध्ये आणि नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. व्यापारी वर्गाने आता पोलिसांकडून अधिक सुरक्षा, CCTV कॅमेऱ्यांची प्रभावी तपासणी आणि गस्त वाढवण्याची मागणी केली आहे. बोईसर पोलीस तत्परतेनं घटनास्थळी दाखल झाले, पण या प्रकाराने सूचित होते की गुन्हेगार आता निर्भय झाले आहेत. यावर केवळ तपास सुरू आहे एवढंच उत्तर पुरेसं नाही, तर ठोस कारवाई, चौकशी आणि शहरातील सुरक्षा व्यवस्थेचा पुनरावलोकनात्मक प्रतिकार आवश्यक आहे. सुरक्षेची हमी ही केवळ पोलिसांची जबाबदारी नसून प्रशासन आणि नागरिकांचा संयुक्त सहभाग यात आवश्यक आहे. अन्यथा अशा घटना पुन्हा पुन्हा घडण्याची शक्यता नाकारता येत नाही.
गणेश नगर या भागामध्ये चतुर्भुज ज्वेलर्स येथे आज 11 वाजून 30 मिनिटाच्या आसपास दोन अज्ञात आरोपितांनी टू व्हीलरवर येऊन ज्वेलरी शॉपमध्ये एंट्री करून फायर आर्मसोबत म्हणजे बंदूक एक अग्निशस्त्राच्या द्वारे त्यांनी फायरिंग करून त्यातील काही इमिटेशन ज्वेलरी ही म्हणजे रॉबरी करून घेऊन गेल्याची घटना समोर आली. घटनेची माहिती मिळताच त्वरित बोईसर पोलीस स्टेशनचा स्टाफ, DB team, LCB तसेच वरिष्ठ अधिकाऱ्यांना घटनास्थळी रवाना करण्यात आलं. घटनास्थळी एक बंदुकीचा एक गावठी कट्ट्याचा एक राऊंड फायर झाल्याचं निष्पन्न झालेलं आहे आणि आरोपी पळून जात असताना त्यांची बंदूकही आपल्याला घटनास्थळी मिळून आलेली आहे आणि आता फॉरेन्सिक टीम पण रवाना झालेली आहे, फिंगरप्रिंट पण स्पॉटवर आलेली आहे. तर आपला पुढील तपास सुरू आहे आणि लवकरात लवकर आरोपींना पकडण्यात येईल.